चंदगड तालुक्यातील सुरुते येथे असणारे श्री ब्रह्मलिंग मंदिर हे गावातील लोकांनी लोकवर्गणीतून उभारले आहे. या गावातील ग्रामदैवत श्री ब्रह्मलिंग मंदिराचा जीर्णोद्धार गावातील माहेरवाशीन, भाविक भक्त, दानशूर व्यक्ती व ग्रामस्थांच्या अमृतमय सहकार्यातून पूर्ण झाले असून या मंदिराचे वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कलशारोहण व लोकार्पण सोहळा 29 एप्रिल ते 2 मे पर्यंत पार पडत आहे. वेदशास्त्र संपन्न पुरोहित श्री छत्रे भटजी व सहकारी बेळगाव यांच्या मंत्रघोषात आणि श्रीमान उत्तम श्लोकदास इस्कॉन मंदिर बेळगाव यांच्या हस्ते कलशारोहण संपन्न होणार आहे. असा सलग 4 दिवस कार्यक्रम होणार असून दररोज कीर्तन, निरूपण व महिला भजनी मंडळ कालकुंद्री यांचे उत्तम असे भजन सादर करण्यात आले आहे. हे झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व भाविकांनी उपस्थित राहून सोहळ्याचा आनंद द्विगुणित करावा असे आवाहन श्री ब्रह्मलिंग जीर्णोद्धार बांधकाम कमिटी व ग्रामपंचायत सरपंच मारुती पाटील व तंटामुक्त अध्यक्ष बाबू चौगुले यांनी केले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती मराठा बँक बेळगावचे संचालक रघुनाथ पाटील, शिक्षक सुरेश पाटील, तानाजी नाईक, कल्लाप्पा एनगेकर, ज्योतिबा नाकाडी, रघुनाथ पाटील, संदीप पाटील, मारुती नाकाडी उपस्थित राहणार आहेत. Maharashtra Maza 24हून भरमू शिंदे, चंदगड.
आज या ग्रामदैवत ब्रह्मलिंग मंदिर ह्या कार्यक्रमासाठी गावातील संत मंडळी जे वारकरी आहेत त्यांचा एक वेगळा विशिष्ट असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण वारकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या आज जाणून घ्यायच्या आहेत.
मी हरिभक्तपरायण सातू भाटे. तर आज आपल्या या छोट्याशा सुरुते नगरीमध्ये आपल्या या गावचं ग्रामदैवत श्री ब्रह्मलिंग मंदिर या मंदिरचा जीर्णोद्धार करून नवीन मंदिरचा आज या ठिकाणी वास्तुशांती तसंच प्राणप्रतिष्ठापना तसंच लोकार्पण सोहळा आयोजित होत आहे. तर हा सोहळा अशा प्रकारचे वाटत आहे. सरांनी म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला वारकरी संप्रदाय सांगतो की जणू काही सकाळी 4 वाजल्यापासून आपल्या गावामध्ये पंढरीच अवतरली याप्रमाणे या आपल्या गावामध्ये वातावरण तयार झालं. हे सर्व वातावरण पाहिलं तर जणू काय आपल्या गावामध्ये जे आनंद आपल्या भाविकांच्या सर्व आनंद गगनात मावेना इतका आनंद आपल्या सुरुते नगरीतील सर्व भाविक भक्तांच्या मनात झालेला आहे. हा आनंद पाहून, त्यांचा आनंद पाहून आम्ही सुद्धा आधी अतिउत्साहानं पहाटे 4 पासून सर्व गावातील वारकरी म्हणून या ठिकाणी सकाळी 4 ते 6 या वेळेत काकडा केला. आता त्याचप्रमाणे गावामध्ये भजन दिंडी काढली. त्याप्रमाणे संपूर्णच गावातील सर्व भाविक भक्त आपापल्या कामामध्ये मग्न होऊन अगदी उत्साहानं आपापली कामं करत आहेत. आणि अशा पद्धतीने हा सोहळा 4 दिवस आपल्या या सुरुतेमध्ये चालणार आहे. आणि त्यामध्ये आम्ही विशेष करून वारकरी जे आपले आहेत गावातील सर्व वारकरी म्हणून जे भक्तिमय वातावरण कसं तयार होता होईल, तयार करता येईल या पद्धतीचं वातावरण आम्ही या ठिकाणी मंदिरजवळ तयार करण्याचा प्रयत्न करीन आणि ते करत आहेत आणि त्या पद्धतीचं वातावरण गावामध्ये निर्माण होईल ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि या सकाळीपासून या ठिकाणी आता पण आहेत मल्लाप्पा पाटील, एकनाथ पाटील, दत्तू भाटे, मारुती पाटील, पुंडलिक कांबळे, अरुण शेटे, या ठिकाणी लक्ष्मण महाराज चोपडे, हे संपूर्ण वारकरी या ठिकाणी सकाळपासून भक्तिमय वातावरण तयार करण्यासाठी या ठिकाणी परमार्थ असा इथं या ठिकाणी करत आहेत. आणि असं आपल्या गावचं ग्रामदैवत या ठिकाणी उत्साहात या मंदिरची वास्तुशांती होत आहे. हे सर्व पाहून मी पण भारावून गेलो आहे आणि एवढेच बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
ग्रामदैवत श्री ब्रह्मलिंग मंदिरचा जीर्णोद्धार व कळशारोहण सोहळा इथं कळशारोहण सोहळा समस्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. आणि हा ब्रह्मलिंग मंदिरचा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांच्या आनंदात एक अनमोल ठेवा आहे. आणि हे ब्रह्मलिंग मंदिर ज्यावेळेला बांधायचं ठरलं, सर्व गावकऱ्यांच्या एकजुटीने कोणत्याही राजकीय पक्षाचा कोणताही एक रुपया निधी न घेता सर्व गावकऱ्यांच्या देणगीतून आणि सहकार्यातून हे भव्य दिव्य असं ब्रह्मलिंग मंदिर आज इथं संपन्न झालेलं आहे. आणि या ब्रह्मलिंग मंदिरच्या कामामध्ये सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, माहेरवासिनी तसेच आमच्या गावचे सरपंच, शिवसेना शाखा प्रमुख बाबू चौगले, उमाजी पवार, आरबी पाटील, रामलिंग पाटील, सातू भाटे, तसेच दीपक बसवंत पाटील, एकनाथ पाटील तसेच आणि सर्वच्या सर्वच गावकऱ्यांनी आपला सर्वतोपरीने सहकार्य देऊन हे ब्रह्मलिंग मंदिर आज संपन्न केलेले आहेत. आणि या ब्रह्मलिंग मंदिरचा कळशारोहण सोहळा आज दिनांक 29/4/2024 ते 2/1/25/2024 असा 4 दिवस सलग संपन्न होणार आहे. आणि या कळशारोहण सोहळ्याला समस्त गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझं.